रोज एक फळ खाणं चांगलंय की ज्यूस पिणं? वजन कमी करण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी, त्वचा चांगली ठेवण्यासाठी हेल्थ एक्सपर्ट नेहमीच वेगवेगळी फळं खाण्याचा सल्ला देत असतात. पण आपल्यापैकी बरेच लोक थेट फळं खाण्याला महत्त्व देण्याऐवजी ज्यूस पितात. मात्र सगळे हेल्थ एक्सपर्ट असंच सांगतात की फळांच्या ज्यूस ऐवजी फळं खाल्ली पाहिजेत. अशात अनेकांना प्रश्न पडू शकतो की फळं खाण्यात आणि फळांच्या ज्यूसमध्ये नेमका फरक काय आहे, तर जाणून घेऊया या व्हिडिओमधून. एक्सपर्ट सांगतात की फळांमध्ये फायबरचं प्रमाण भरपूर असतं, जे आपलं पचनतंत्र आणि ब्लड शुगरसाठी फायदेशीर असतं. जेव्हा आपण थेट फळं खातो तेव्हा भरपूर फायबर आपल्याला मिळत असतात आणि फळांचा ज्यूस केला तर त्यातून फायबर हे गायब होऊन जातं. फळांमध्ये फायबर तर भरपूर मिळतंच, सोबतच यातून अनेक विटॅमिन्स, मिनरल्स, अँटीऑक्सिडंट आणि फायटोकेमिकल्सही मिळतात. ही सगळी तत्व आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहेत. यांनी वेगवेगळ्या आजारांपासून शरीराचा बचाव होतो. दुसरीकडे ज्यूसमध्ये हे पोषक तत्व असतात पण कमी प्रमाणात असतात. ज्यूसमध्ये साखरेचं प्रमाण जास्त कसं असतं तर ते बघूया. आपण एक ग्लास संत्र्याचा रस बनवण्यासाठी 2 ते 3 संत्र्यांचा वापर करतो. यामुळे आपण एकाच वेळी अनेक फळांमधील साखर हे घेत असतो. यामुळे नैसर्गिक साखरेचं प्रमाण अधिक होतं हे लक्षात घ्या, पण ते सुद्धा फळांमधील फायबर शिवाय. यामुळे काय होतं तर रक्तातील साखरेची पातळी झपाट्यानं वाढते आणि नंतर ती लवकरच कमी सुद्धा होते. या झपाट्यानं होणाऱ्या बदलांमुळे थकवा येणं, भूक वाढणं किंवा मूड स्विंग्स यासारख्या समस्या उद्भवतात, ज्याचा परिणाम आपल्या थेट आरोग्यावर होऊ शकतो. मग यालाच अल्टरनेट ऑप्शन काय, तर तुम्ही स्मूदी घेऊ शकता. स्मूदी रसांपेक्षा चांगला पर्याय ठरू शकतो. स्मूदी बनवताना संपूर्ण फळ वापरली जातात, ज्यामुळे फायबर आणि इतर पोषक घटक हे टिकून राहतात. यामुळे रक्तातील साखरेची पातळी हळूहळू वाढते आणि पचन सुद्धा सुधारतं. स्मूदीमध्ये बीजांसह फळं मिसळल्यास रक्तातील साखरेची पातळी ही नियंत्रित राहते. अनेक आरोग्य तज्ज्ञांच्या मते एक कप रसामध्ये 117 कॅलरीज आणि सुमारे 21 ग्रॅम साखर असते. विशेषतः मधुमेहाच्या रुग्णांसाठी अजिबात ही फायदेशीर नाही. फळांचा रस जास्त प्यायल्यानं जंत होऊ शकतात, यामुळे गॅस्ट्रिकच्या रुग्णाला याचा त्रास होऊ शकतो. वृद्ध व्यक्तींनी दररोज एक ग्लासापेक्षा जास्त रस पिऊ नये, कारण जास्त रस आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतो. महत्त्वाचं म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी ज्यूस प्यायल्यानं पोटातील ऍसिडिटीची समस्या सुद्धा वाढायला लागते. वजन कमी करण्यासाठी थेट फळ खाणं हे जास्त फायदेशीर ठरतं. फळं खाल्ल्यानं पोट जास्त वेळ भरून राहतं आणि त्यामुळे आपण जास्त काही खात नाही. तेच ज्यूस प्यायल्यानं कॅलरी इंटेक जास्त होतं आणि वजन वाढण्याचा धोका सुद्धा वाढत जातो. जर तुम्हाला फळांचा रस जास्त आवडत असेल तर फळांचा रस काढल्यानंतर उरलेली सालं सुद्धा खावी, कारण त्यात पोषक तत्व असतात. तसंच रोज रस पिण्यापेक्षा फळं खावी असा सल्ला डॉक्टर देतात. तर मंडळी लक्षात ठेवा, फळ खाणं, त्याचा रस किंवा स्मूदी पिणं ह्या सगळ्यांचाच आरोग्यावर काही ना काही चांगला परिणाम हा होतच असतो. पण थेट फळं खाल्ल्यास तुम्हाला फायबरसह सर्व पोषक तत्व मिळतात. म्हणूनच तुमचं आरोग्य लक्षात घेऊन तुमच्या लाईफस्टाईलनुसार आणि गरजेनुसार योग्य पर्याय निवडा. तर अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी लोकमत सखीला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.